कविता-पाऊस पावसाळतो. पाऊस पडावा की न पडावा भूमिका घेऊन आभाळात वावरतो. अनेक दिवस गेले प्रतीक्षेत. पाऊस पडणार, पाऊस पडणार, पाऊस चिंब भिजवणार. महाचर्चा चालली चर्चा गुऱ्हाळात, पैजेवर पैज लागले आपसात. पाऊस पडावा की न पडावा. आर्द्रता शोषून भरकटत पड रे पाण्या पड, पड रे पाण्या पड, पड रे पाण्या पड. पाऊस येणार, धारा बरसणार. वारा स्तब्ध झाला एकदम. प्रकाशही क्षीण झाला एकाएकी. तेही गात होते गाणे, पड भिजव चिंब कर आसमंत. निसर्ग दगडधोंडे भिजू दे, नदी नाले तुडुंब वाहू दे, भरू दे गटारे, पडू दे खड्डे, तुंबू दे मैदाने, तुंबू दे रस्ते. पाऊस नडा पडावा की न पडावा संभ्रमात गडगडत होता. पाऊस येणार येणार अंदाज वर्तवले जात अचूक. पाऊस यायचा नाही अंदाज चुकीचे ठरवीत बिनचूक. पाऊस पडावा की न पडावा वाटताना पाऊस सुरू झाला अनावर. खेळ सुरू झाला पाऊस धारांचा. पावसाने कमाल केली, विजांनी धमाल आणली. पावसात भिजण्याऐवजी जो तो आसरा शोधू लागला न भिजण्यासाठी. वीजसुद्धा लखलखत कुठेतरी आश्रयाला पडली. पाऊस पडावा की न पडावा. पाहता पाहता पाऊस धुवाधार बरसला. धडाम धडाम गरजू लागला. तेव्हा गलका झाला. पावसा पावसा थांबव, तुझी ढगफुटी थांबव, पुरे कर तुझे थैमान तांडव, महापूर थांबव, थांब रे पावसा थांब. पाऊस पडावा की न पडावा. बिचारा पाऊस, तो पडला तरी त्याला शिव्या मिळतात, तो पडला नाही तरी त्याला लाखोली वाहतात. पाऊस मग लहरी बनतो. पाऊस धुंद धुंद झिंगतो. पाऊस झिम्मा खेळतो. पाऊस फेर धरीत पावसाळतो. पाऊस फेर धरीत पावसाळतो.